एक चांदणी चार चांदणी तीन या पाच अंकी संख्येत चांदणीच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक चार हजार नऊशे पन्नास आहे, तर ती संख्या कोणती? आपण आता चा हे लिहूया, संख्या लिहूया. एक चांदणी चार चांदणी तीन. संख्येतील फरक किती आहे? चार हजार नऊशे पन्नास. क्लुप्ती काय आहे? फरक दिलेला असेल त्याची जी पहिली संख्या असेल त्याच्या पुढची संख्या लिहायची. पहिली संख्या आहे चार, मग त्याच्या पुढील अंक पाच आहे, मग या ठिकाणी पाच भरूया, या ठिकाणी पाच भरूया. संख्या काय तयार होईल? एक पाच चार पाच तीन. पंधरा हजार चारशे त्रेपन्न हे त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. सात चांदणी दोन चांदणी तीन या पाच अंकी संख्येत चांदणीच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक पाच हजार नऊशे चाळीस आहे, तर ती संख्या कोणती? आपण आता ही संख्या मांडून घेऊया. सात चांदणी दोन चांदणी तीन. संख्येतील फरक दिलेला आहे पाच हजार नऊशे चाळीस. क्लुप्ती काय आहे? ती फरक दिलेला असेल त्या फरकातील पहिली जी संख्या असेल त्याच्या पुढची संख्या लिहायची. पहिली संख्या आहे पाच, मग त्याच्या पुढची संख्या येईल सहा. मग चांदणीच्या जागी इथे पण सहा भरायचे, इथे पण सहा भरायचे. मग आता तुमचं उत्तर काय येणार? सात सहा दोन सहा तीन. शहात्तर हजार दोनशे त्रेसष्ट हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर, शहात्तर हजार दोनशे त्रेसष्ट. त्र्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव या संख्येतील तीन व नऊ अंकाची या स्थानिक किमतीतील फरक किती? आता आपण संख्या लिहूया. त्र्याहत्तर हजार नऊशे चारशे अठ्ठ्याण्णव. आता स्थानिक किंमत लिहूया. तीनची स्थानिक किंमत एकक दशक शतक हजार, तीनची स्थानिक किंमत तीन हजार वजा नऊची स्थानिक किंमत दशकस्थानी आहे वजा नव्वद. वजाबाकी करूया. शून्याचा शून्य, या शून्यातून हे नऊ जात नाही, शतकाकडे गेला, शतकाकडे नाही आहे, मग हजाराकडे गेला, हजारातले दहा गट्टे इथे घेतले, त्यातला दहा गट्टे इथे घेतले, इथे राहिले नऊ गट्टे, इथे राहिले दोन गट्टे. दहातून नऊ गेला एक, नवाचे नऊ, दोनाचे दोन, दोन हजार नऊशे दहा, दोन हजार नऊशे दहा हे त्याचं उत्तर. पाच लक्ष पाच हजार पाचशे पाच ही संख्या अंकात कशी लिहाल? आता आपल्याला पण डायरेक्ट जर आपण बघितलं तर आपल्याला सगळ्याच संख्या बरोबर वाटणार, म्हणून आपण आपण करून बघायचे. पाच लक्ष आपण लिहूया. पाच लक्ष म्हणजे पाचावर पाच शून्य येणार, दोन तीन चार, सहा अंकी संख्या, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. पाच लक्ष आल्यानंतर पाच हजार आहेत, हजार म्हटल्यानंतर पाचावर तीन शून्य येणार, एक दोन तीन, एकक दशक शतक हजार, सहस्त्र पण म्हणतात. नंतर पाचशे आहेत, मग पाचशे लिहूया, पाचावर दोन शून्य. नंतर पाच आहेत, पाचला तर ह्याची बेरीज करूया. शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक पाच बरोबर पाच, शून्याचा शून्य, शून्य शून्य अधिक पाच बरोबर पाच, शून्य अधिक पाच बरोबर पाच, शून्याचा शून्य, पाचाचे पाच. आता हे उत्तर आले ते आपण उत्तरामध्ये शोधायचं. हे उत्तर कुठे आहे? तर पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर.